आजरा तालुक्यात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या लढ्याला आले यश. पोलीस बंदोबस्तात देवर्डे येथील अतिक्रमण हटवून रस्ता केला पूर्ववत. देवर्डे ग्रामस्थांकडून मनसेच्या पाठपुराव्याचे कौतुक. आजरा तालुक्यातील देवर्डे येथील गावठाण हद्दीतील रस्त्यासंबंधी ग्रामस्थांनी मनसेकडे कैफियत मांडली होती. त्यामुळे या प्रश्नासाठी मनसेने ग्रामस्थांसह सततचा पाठपुरावा शासनाकडे केला होता. या पार्श्वभूमीवर मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी अतिक्रमण दूर करून रस्ता पूर्ववत करण्यासंदर्भात निर्णय देखील दिला होता. मात्र सदर आदेशाची अंमलबजावणी न झाल्याने मनसेने गट विकास अधिकारी यांच्या दालनात ठिय्या आंदोलनाचा इशारा दिला होता. या पार्श्वभूमीवर याची दखल घेत सदर अतिक्रमण हटवून हा रस्ता पूर्ववत करण्यात आला. मनसेचे कोल्हापूर जिल्हाध्यक्ष नागेश चौगुले यांच्या मार्गदर्शनाखाली आजरा तालुका अध्यक्ष आनंदा घंटे, उपाध्यक्ष ॲडव्होकेट सुशांत पवार, संतोष शिवगंड, विनायक घंटे, संजय तेजम, अंकुश लोहार, चंद्रकांत इंगळे, अभिजित होडगे, वसंत घाटगे, बाळासाहेब तेजम, शिवाजी सोले यांनी हा प्रश्न सोडवण्यासाठी सततचा पाठपुरावा केला.
पैसे खर्च केल्यात, पैसे खर्च केल्यात. आमच्यासाठी आणल्यात. आमच्यासाठी आणल्यात.
नोटीस गेलत्या ना.